लोकसभा निवडणुकांचा निकाल लागून पंधरा दिवस उलटलेत, पण निवडणुकीच्या विजयाचं पराभवाचं विश्लेषण अजूनही सुरू आहे. त्यावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील झाडल्या जात आहेत. शिवसेनेच्या स्थापना दिनानिमित्त बोलताना शिंदे सेनेचे नेते रामदास कदम यांनी असं वक्तव्य केलंय की अजित पवार जरा उशिरा महायुतीमध्ये आले असते तर लोकसभा निवडणुकीत महायुतीला जास्त फायदा झाला असता. त्यांच्या या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी देखील टीका केली आहे. आपल्या ट्विटमध्ये अमोल मिटकरी यांनी म्हटलंय की रामदास कदमजी, आपण जोरात बोललात, मागून आलेले अजितदादा थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, ते वेळेत आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली आहे. उशिरा आले असते तर हिमालयात जप करायला जावं लागलं असतं. दादांची कृपा म्हणून तुम्ही वाचलात हे विसरू नका, असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून अजित पवार गट आणि शिंदे गटात आता जोरदार खडाजंगी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. पण खरंच अजित पवारांमुळं शिंदे गटाच्या उमेदवारांचा पराभव झालाय का? याबद्दल आकडे काय सांगतात पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी पाहूयात शिंदे गटाचे जे उमेदवार विजयी झालेत त्यांच्या विजयात अजित पवार गटाच्या आमदारांचा किती फायदा झालाय. सुरुवात करूया बुलढाणा लोकसभा मतदारसंघापासून. बुलढाण्यातून शिंदेच्या शिवसेनेचे प्रतापराव जाधव एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी निवडून आलेले आहेत. या लोकसभा मतदारसंघातील सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे आहेत. पण शिंदेचे उमेदवार प्रतापराव यांना या मतदारसंघातून लीड मिळण्याऐवजी ते इथून जवळपास एकोणतीस हजार नऊशे एकोणनव्वद मतांनी पिछाडीवर आहेत. त्यामुळं या मतदारसंघात जरी अजित पवार गटाचे आमदार असले तरी शिंदेच्या उमेदवाराला इथं फायदा झाल्याचं दिसून येत नाही. या उलट भाजपच्या आमदारांची मिळालेली साथ पाहायची झाली तर इथं तीन आमदार हे भाजपचे आहेत. यापैकी आकाश फुंडकर यांच्या खामगावमधून एकोणीस हजार सहाशे एक्केचाळीस तर संजय कुंटे यांच्या जळगाव जमोद या मतदारसंघातून प्रतापराव जाधव यांना तेरा हजार नऊशे ब्याण्णव मतांची आघाडी मिळाली आहे. पण श्वेता महाले यांच्या चिखली मतदारसंघातून मात्र नरेंद्र खेडेकर यांना अकरा हजार नऊशे वीस मतांचं लीड मिळालंय. त्यामुळे भाजपच्या आमदारांचं समर्थन शिंदेच्या उमेदवाराला झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात अजित पवार गटाचा एकही आमदार नाहीये, पण स्थानिक पातळीवर अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी भुमरे यांच्यासाठी काम केल्याचं सांगितलं जातं. तसंच छत्रपती संभाजीनगर शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे आणि पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांचं कार्यक्षेत्र छत्रपती संभाजीनगर असल्यामुळं त्यांची देखील मदत भुमरे यांना झाल्याचं बोललं जात आहे. या मतदारसंघात भाजपचे दोन आमदार आहेत. यापैकी छत्रपती संभाजीनगर पूर्व या अतुल सावे यांच्या मतदारसंघातून भुमरे यांना पंचवीस हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी पिछाडीवर होते, तर वैजापूर या विधानसभा मतदारसंघातून प्रशांत बंब यांनी भुमरे यांना सर्वाधिक एक्केचाळीस हजार मतांची आघाडी दिली आहे. सावे यांच्या मतदारसंघात मुस्लिम मतदारांचं प्राबल्य असल्यामुळं तसंच इथं इम्तियाज जलील हे याच मतदारसंघातून येत असल्यामुळं इथून जलील यांना जवळपास सव्वीस हजार मतांची आघाडी मिळाली आहे. त्यामुळे भाजप आमदारांनी भुमरे यांना मदत केल्याचं दिसून येत आहे. यानंतर बोलूया मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल. मावळ लोकसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे सेनेचे संजोग वाघेरे असा सामना झालाय.
इथून पिंपरी विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे आणि मावळमधून सुनील शेळके असे दोन आमदार आहेत. या दोन्ही मतदारसंघातून शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना लीड मिळाले. पिंपरीतून सोळा हजार सातशे एकतीस मतांचं तर मावळमधून फक्त पाच हजार पंधरा मतांचं लीड बारणे यांना मिळाले. त्यामुळे अजित पवार गटांनी त्यांना मदत केल्याचं दिसून येत आहे. पण निवडणूक झाल्यावर उमेदवार श्रीरंग बारणे यांनी नाव न घेता राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी माझं काम केलं नसल्याचा आरोप केले होते. त्यांचा रोख हा मावळचे आमदार सुनील शेळके आणि पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांच्याकडे होता असं देखील सांगितलं जातं. पण या दोघांच्या मतदारसंघातून थोडं का होईना पण बारणे यांना लीड मिळाल्याचं दिसून येत आहे. या उलट कर्जतचे आमदार शिंदे गटाचे असून त्यांच्या मतदारसंघातून संजोग वाघेरे यांना सतरा हजार सहाशे साठ मतांचं लीड आहे. तर उरणचे भाजपचे आमदार महेश बालदी यांच्या मतदारसंघात देखील संजोग वाघेरे यांना तेरा हजार दोनशे पन्नास मतांचं लीड मिळाले. पण श्रीरंग बारणे यांना वाचवले देखील भाजपच्या आमदारांनीच. चिंचवड हा बारणे यांचं होम ग्राउंड आहे. त्यांना इथून जवळपास चौऱ्याहत्तर हजार सातशे पासष्ट मतांचं लीड मिळाले. इथले आमदार भाजपच्या अश्विनी जगताप आहेत. पनवेलमधून देखील भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी बारणे यांना एकतीस हजार अडोतीस मतांचं लीड दिलंय. यामुळं इथंही भाजपच्या आमदारांची शिंदेच्या उमेदवाराला मदत झाल्याचं दिसून येत आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीकांत शिंदे तब्बल दोन लाख नऊ हजार एकशे चौवेचाळीस मतांनी विजयी झालेत. या मतदारसंघात अजित पवार गटाचा एकही आमदार नाहीये, पण आनंद परांजपे यांच्या रूपानं संघटन मात्र आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारात सक्रिय दिसलेत. त्यामुळं त्यांची मदत श्रीकांत शिंदे यांना झाल्याचं आपण म्हणू शकतो. या मतदारसंघात भाजपचे तीन आमदार आहेत. या तिघांची मदत श्रीकांत शिंदे यांना झाल्याचं दिसतंय. त्यांच्या मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांना जवळपास बत्तीस हजार पासून ते पासष्ट हजार मतांपर्यंत लीड मिळाली आहे. याशिवाय मनसेचे राजू पाटील यांच्या मतदारसंघातून देखील श्रीकांत शिंदेंना सर्वाधिक शहाऐंशी हजार दोनशे पंच्याण्णव मतांची आघाडी मिळाली आहे. फक्त मुंब्रा या मतदारसंघातून वैशाली दरेकर यांना पासष्ट हजारांचं लीड मिळाले. इथून शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आमदार आहेत. अजित पवार गटातर्फे मुंब्रामधून नजीब मुल्ला यांना पाठबळ दिलं जात आहे, पण तेही श्रीकांत शिंदे यांना लीड मिळवून देऊ शकले नाहीयेत. यानंतर ठाणे लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर इथून शिंदे गटाचे नरेश म्हस्के विजयी झालेत. या मतदारसंघात देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एकही आमदार नाहीये. या उलट इथं शिंदे गट आणि भाजप दोघांचीही चांगली ताकद आहे. इथं भाजपचे चार आमदार आहेत तर दोन हे शिंदे गटाचे आमदार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विधानसभा मतदारसंघ देखील याच लोकसभा मतदारसंघात येतो. भाजपच्या सर्व आमदारांच्या मतदारसंघातून शिंदे सेनेच्या नरेश म्हस्के यांना लीड मिळालाय. फक्त गणेश नाईक या दिग्गज भाजप नेत्याच्या मतदारसंघातून मात्र म्हस्के यांना फक्त नऊ हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतांचं लीड आहे. त्यामुळे त्यांनी म्हस्के यांचं काम केलं नसल्याचं देखील बोललं जातंय. बाकी अजित पवार गटाचे ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांना वगळलं तर इथं राष्ट्रवादीचा तसा थेट संबंध येत नाही. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे धैर्यशील माने अवघ्या तेरा हजार तीनशे नव्याण्णव मतांनी विजयी झालेत. त्यांचा सामना ठाकरे गटाच्या सत्यजित पाटील सरुडकर आणि शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्याशी होता. अटीतटीच्या या लढतीत धैर्यशील माने यांनी बाजी मारली आहे. या मतदारसंघात देखील अजित पवार गटाचे खूप मोठे नेते किंवा कार्यकर्ते होते असं नाहीये. त्यामुळे इथून अजित पवार गटाची खूप मोठी ताकद धैर्यशील माने यांच्या पाठीशी लागली असं म्हणता येत नाही. यानंतर राज्यात आणि देशात सर्वाधिक चर्चेला गेलेला विजय म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाचे शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांचा विजय. त्यांनी फक्त अठ्ठेचाळीस मतांनी इथून विजय मिळवलाय. पण त्यांच्या विजयात देखील अजित पवार गटाचं काही योगदान आहे असं म्हणता येत नाही, कारण इथून जे आमदार आहेत ते एकतर भाजपचे आहेत, ठाकरे गटाचे आहेत किंवा शिंदे गटाचे आहेत. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे तीन, ठाकरे गटाचे दोन तर उमेदवार असलेले रवींद्र वायकर स्वतः शिंदे गटाचे आमदार आहेत. अंधेरी पश्चिमचे भाजप आमदार अमित साटम यांच्या मतदारसंघातून वायकर यांना फक्त दोनशे एकवीस मतांचं लीड मिळाले, तर वर्सोवातील भाजप आमदार भारती लवेकर यांच्या मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांना एकवीस हजार नव्वद मतांचं लीड मिळाले. त्यामुळे भाजप आमदारांनी इथं वायकर यांचं काम केलं नाही असं आपण म्हणू शकतो. पण गोरेगावच्या भाजपच्या आमदार विद्या ठाकूर यांनी मात्र वायकर यांना तेवीस हजार सातशे बेचाळीस मतांचं लीड दिलंय. आता ज्या सात जागांवर शिंदे गटाचे उमेदवार निवडून आलेत त्यावर नजर टाकली तर असं लक्षात येतं की त्यापैकी फक्त मावळ आणि बुलढाणा या लोकसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे तीन आमदार आहेत. त्यापैकी मावळ लोकसभा मतदारसंघातील मावळ आणि पिंपरी या विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाच्या उमेदवाराला मदत झाली आहे. तर बुलढाण्यात शिंदेच्या उमेदवाराचा विजय झाला असला तरी अजित पवार गटाच्या आमदाराच्या मतदारसंघात ते पिछाडीवर आहेत. दुसऱ्या बाजूला भाजपबद्दल बोलायचं झालं तर शिंदे गटाच्या विजयी उमेदवारांच्या लोकसभा मतदारसंघापैकी सोळा विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. यापैकी तेरा विधानसभा मतदारसंघात त्यांना भाजपच्या आमदारांनी लीड दिलंय, तर तीन मतदारसंघात शिंदेचे उमेदवार पिछाडीवर असल्याचं आकड्यांवरून दिसतंय. आता यानंतर पाहूया ज्या जागांवर शिंदे सेनेच्या उमेदवारांचा पराभव झालाय तिथं अजित पवार गटाच्या आमदारांनी लीड दिलं की नाही. सुरुवात करूया यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघापासून. या मतदारसंघातील पुसद विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघात शिंदे सेनेच्या उमेदवार राजश्री पाटील यांना तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मतांची लीड मिळाली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात फक्त या एकाच विधानसभा मतदारसंघात राजश्री पाटील यांना लीड मिळाली आहे, पण बाकीच्या मतदारसंघात भाजप आणि शिंदे गटाचे आमदार असून देखील ठाकरे गटाचे संजय देशमुख यांना लीड मिळाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे इथं शिंदे गटाच्या उमेदवाराचा पराभव जरी झाला असला तरी अजित पवार गटाच्या आमदारानं थोडंसं का होईना पण लीड दिलेलं आहे. त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या बाबुराव कदम कोहळीकर यांचा पराभव झालाय. हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या वसमत विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे चंद्रकांत उर्फ राजू नवघरे आमदार आहेत, पण त्यांच्या मतदारसंघात ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांना तब्बल तीस हजार पाचशे पन्नास मतांचं लीड मिळाले. त्यामुळे अजित पवार गटाची इथं मदत झाली नसल्याचं दिसून येत आहे.
याशिवाय इथं भाजपचे तीन आमदार आहेत, तेही बाबुराव कदम यांना लीड देऊ शकले नाहीयेत. कोल्हापूरबद्दल बोलायचं झालं तर इथे शिंदे सेनेचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. या लोकसभा मतदारसंघातील चंदगड आणि कागल या दोन विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे आमदार आहेत, पण यापैकी फक्त कागलमध्ये संजय मंडलिक यांना लीड मिळाले, तेही केवळ तेरा हजार आठशे अठ्ठावन्न मतांचं. स्वतः संजय मंडलिक या मतदारसंघातून येतात. भाजपचे नेते समरजित घाटगे देखील याच मतदारसंघाचे आहेत. कोल्हापूरचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार हसन मुश्रीफ हे देखील इथूनच येतात. तरी देखील संजय मंडलिक यांना इथून फक्त तेरा हजार आठशे अठ्ठावन्न मतांचं लीड मिळाले. याबद्दल सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलंय. यानंतर चंदगडमधून देखील अजित पवार गटाचे राजेश पाटील आमदार आहेत, पण त्यांच्या मतदारसंघातून शाहू महाराजांना आठ हजार नऊशे अडोतीस मतांचं लीड मिळाले. त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात अजित पवार गटाची म्हणावी तशी मदत न झाल्यामुळे संजय मंडलिक यांचा पराभव झाल्याचं म्हणता येतं. राधानगरी विधानसभेतून शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर देखील आमदार आहेत, पण त्यांच्याही मतदारसंघातून शाहू महाराजांना जवळपास पासष्ट हजारांची लीड आहे. यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर अजित पवार गटाचे इथे दोन आमदार आहेत. दोघांच्याही मतदारसंघात शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना लीड मिळण्याऐवजी ते प्रचंड मोठ्या फरकानं पिछाडीवर आहेत. सिन्नरमधून अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे आमदार आहेत, पण त्यांच्या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना तब्बल एक लाख एकवीस हजार दोनशे अडोतीस मतांचं लीड आहे. गोडसेंच्या पराभवाचं हेच सर्वात मोठं कारण सांगितलं जातंय. यानंतर देवळाली या मतदारसंघात देखील अजित पवार गटाच्या आमदार आहेत, पण इथूनही राजाभाऊ वाजे यांना सत्तावीस हजार एकशे छत्तीस मतांचं लीड मिळाले. त्यामुळे अजित पवारांच्या दोन्ही आमदारांच्या मतदारसंघात शिंदे गटाचे हेमंत गोडसे पिछाडीवर असल्याचं दिसून आलंय. भाजपच्या आमदारांची देखील गोडसे यांना खास मदत झाली आहे असं दिसून आलं नाहीये. गोडसे यांना सहापैकी फक्त नाशिक पूर्व या एका मतदारसंघात लीड मिळाले, तेही फक्त अकरा हजार शंभर मतांचं. इथं भाजपचे राहुल ढिकले आमदार आहेत. इतर दोन ठिकाणी जिथं भाजप आमदार आहेत त्या नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्यमधून वाजे यांना लीड मिळाले. त्यामुळे नाशिकमध्ये एकूणच कोणाचीच मदत गोडसे यांना झालं नसल्याचं दिसून आलंय. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या सदाशिवराव लोखंडे यांचा पराभव झालाय. त्यांचा सामना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्याशी होता. या मतदारसंघात अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत. त्यापैकी आशुतोष काळे यांच्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून सदाशिव लोखंडे यांना सहा हजार सातशे एकोणतीस मतांचं लीड मिळाले. पण किरण लहामटे यांच्या अकोले मतदारसंघात मात्र सदाशिव लोखंडे चोपन्न हजार तीनशे एकोणऐंशी मतांनी पिछाडीवर आहेत. त्यामुळं अजित पवार गटाच्या आमदारांनी लोखंडे यांना एका मतदारसंघात अतिशय कमी लीड दिलंय, तर दुसऱ्या मतदारसंघात ते चोपन्न हजार मतांनी पिछाडीवर आहेत. त्यामुळं इथंही अजित पवार गटाचा खूप असा फायदा शिंदे गटाच्या उमेदवाराला झाल्याचं दिसून आलं नाही. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांचा पराभव झालाय. या मतदारसंघातील अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे नवाब मलिक आमदार आहेत, पण त्यांच्या मतदारसंघातून ठाकरे गटाच्या अनिल देसाई यांना तब्बल एकोणतीस हजार त्र्याऐंशी मतांचं लीड मिळाले, जे राहुल शेवाळे यांचा पराभव होण्यास कारणीभूत ठरलंय.
याच मतदारसंघात भाजपचे देखील दोन आमदार आहेत. यापैकी फक्त एका आमदाराच्या मतदारसंघातून राहुल शेवाळे यांना लीड आहे. यानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघात देखील शिंदे गटाचे राजू पारवे यांचा पराभव झालाय, पण इथं अजित पवार गटाचे आमदार नाहीयेत, त्यामुळे त्यांची मदत होण्याचा किंवा त्यांच्यामुळे फटका बसण्याचा प्रश्नच येत नाही. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघाबाबत देखील तेच, इथंही शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचा पराभव झालाय, पण अजित पवार गटाचे आमदार या मतदारसंघात नाहीयेत. एकंदरीत शिंदे गटाच्या पराभूत उमेदवारांच्या लोकसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे नऊ आमदार आहेत. त्यापैकी तीन जणांनी शिंदेच्या उमेदवाराला लीड दिलंय, तर सहा जणांच्या मतदारसंघातून शिंदे गटाचे उमेदवार पिछाडीवर आहेत. भाजपबद्दल बोलायचं झालं तर या आठ लोकसभा मतदारसंघात भाजपचे सतरा आमदार आहेत. त्यापैकी फक्त तीन आमदारांनी लीड दिलंय, तर चौदा आमदारांच्या मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार पिछाडीवर आहेत. त्यामुळे अजित पवार गट थोडा उशिरानं महायुतीमध्ये सहभागी झाला असता तर महायुतीला जास्त फायदा झाला असता. या आशयाचं जे वक्तव्य रामदास कदम यांनी केलंय ते शंभर टक्के चूक किंवा शंभर टक्के बरोबर आहे असं म्हणता येत नाही. काही मतदारसंघात अजित पवार गटाच्या आमदारांचा फायदा झाल्याचं दिसून येत आहे, तर काही मतदारसंघात ते लीड देऊ शकले नसल्याचं देखील दिसून आलंय. पण तुम्हाला काय वाटतं, अजित पवार महायुतीचा भाग नसते तर महायुतीला अधिक फायदा झाला असता का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे विश्लेषण पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.